नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्याज्ञान शिकणार आहोत. आपल्याला बऱ्याच वेळेस काय होते बघा की फळ्यावर संख्या लिहिलेली असते, एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, आणि आपल्याला वाचायला सांगितलं जातं. मग आपल्याला वाचताना काय होतं, बऱ्याच वेळेस अडचणी येतात, वाचता येत नाही. जसं जसं मोठी मोठी संख्या होत जाईल तसं तसं मग आपलं डोकं पण चक्रावून जाते, आपल्याला पण वाचता येत नाही. मग नेमकं हीच अडचण आज आपण तुमची दूर करणार आहोत. तर तुम्हाला संख्या वाचता येतील. आता बघा, इथं जर फळ्यावर मी अंक लिहितो, वाचा. 1, 10, 100,
1000, 10,000,
10,000. एकक, दशक, शतक, हजार, 10,000.
लक्ष,
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. 1 लक्ष. याला काय म्हणायचं?
1 लक्ष, 10 लक्ष,
10 लक्ष. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष.
कोटी,
किती?
कोटी.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी. 1 कोटी. किती? 1 कोटी. आता परत वाचा.
10 अब्ज, 10 कोटी, 10 कोटी.
हे वरचं कोटी होतं, 10 कोटी.
10 कोटी.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी. 10 कोटी. माझ्याकडे 10 कोटी रुपये आहेत. आहेत का? आहेत की नाहीत? हो सर.
नाही सर.
नाही भाऊ, माझ्याकडे 10 कोटी रुपये नाहीत. मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे 10 कोटी नाही. तुमच्याकडे आहे का? चला आता बघा पुढं पुढं.
आपण काय करत चाललो? एक एक झिरो.
अब्ज.
एक एक. आता वाचा. एकक, दशक, शतक, हजार, दस लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज.
अब्ज.
एक अब्ज. किती?
एक अब्ज.
एक अब्ज. हे किती आहेत? एक, 10, 100, 1000, 10,000.
100, 1000, 10,000, लक्ष.
10,000 नंतर लक्ष.
लक्ष.
बघा, लक्षलाच लाख सुद्धा असं म्हणतात. आपण म्हणतो माझे त्याच्याकडे 1 लाख रुपये आहेत. हा, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज.
अब्ज.
एक अब्जपर्यंत संख्या वाचता येतात तुम्हाला आता. येतात वाचता हो की नाही? मोठ्याने. ओके. बघा आता किती किती अंकी संख्या वाचायला तुम्ही बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 अंकी संख्या तुम्हाला वाचता येतात. आता वाचता येतील? मी परत फळ्यावर देऊ? थांबा, तुम्हाला परत संख्या देतो मी, तुम्ही वाचायच्या सगळ्या. तुम्हाला 10 अंकी संख्या आता प्रत्येकाला वाचता आली पाहिजे. वाचता येईल का? बघूया आपण तुम्हाला किती वाचता येते तर. आता मी संख्या देतो इथं. किती आहे
200.
संख्या? कशी वाचायची? एकक, दशक, शतक. शतक म्हणले की 3 अंक, मग याला कॉमा द्यायचा. 256. आता रे
2000.
एक, इकडे बघा, एकक, दशक, शतक, हजार. मग हजार म्हणलं की एक घर घ्यायचं हजाराचं, इथे एक टप्पा झाला. 2560, 2500. आता मी परत एक शून्य इथे एखादी संख्या लिहिली समजा. नाही नाही, कधीही संख्या वाचताना एकक दशक अगोदर म्हणायचं.
25,000.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000.
25,602.
आता 10,000 म्हणले की दोन संख्या घ्यायच्या सुरुवातीच्या.
25,000.
हा कोणता आहे माझा? उजवा हात.
उजवा.
आणि हा हात डावा. डावीकडून दोन संख्या घ्यायच्या. 10 म्हणले की दोन घ्यायच्या.
25.
मग 2 5 25, 25,602.
25,602.
मी परत एक संख्या वाढवली याच्यात, तर परत एक एक दशक म्हणा, एक एक दशक म्हणा.
2.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष.
2 लाख.
लक्ष. आता बघा, लक्ष म्हणलं मी, 10 लक्ष म्हणलं का? मग लक्ष म्हणलं की एकच संख्या घ्यायची, इथं कॉमा द्यायचा. त्याच्यानंतर मी 10,000 म्हणलं होतं, 10,000 म्हणलं की परत दोनचा टप्पा आणि शेवटचे तीन तसे तसे ठेवायचे. मग एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. 2,56,023. इथं संख्या काहीच नाही, 23. आपण जर इथं समजा एक काढले तर 2,56,123. आता परत मी संख्या देतोय, एक वाढवतो अंक, परत मोजा आता. एकक, दशक, शतक,
25 दशक 25 दशक
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष.
लक्ष 10 लक्ष
आता 10 10 म्हणलं की परत दोन,
25 25 25 लक्ष.
हजार का 25 लक्ष? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष.
दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष.
दशलक्ष, लक्ष म्हणजे लाख. मग याला 25 लाख म्हणायचं.
25,06,235.
25,61,235. आता परत एक संख्या वाढवतो मी. परत एक एक दशक म्हणा.
दोन
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी. मग आता नुसतं 1 कोटी म्हणलंय, 10 कोटी म्हणलंय का? नाही. मग 1 कोटी म्हणल्यास एकच अंक घ्यायचा.
दोन 2 कोटी
2 कोटी
56 लाख 56 लक्ष
56 56 लक्ष, 2,56,12,356.
56.
आता परत एक अंक वाढवतो, सांगा.
25 कोटी 25 कोटी 6 लक्ष
हा, ऐका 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 ऐका, गलत करू नका. परत तुम्ही एककापासून सुरुवात करायची. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी. मग 10 कोटी म्हणलं दोन दोन अंक घ्यायचे.
25 कोटी 25 कोटी 61 लक्ष
25 कोटी 61 लक्ष 23,567.
23,567.
बरोबर. मग याला तुम्हाला आता हे 10 अंकी संख्या वाचता येतात. किती अंक आहेत मोजा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 झाले. आणखी एक वाचता येईल बघा आपण. आणखी एक अंक देऊ. हा, परत मोजा. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, 10 कोटी, अब्ज.
दोन दोन अब्ज.
आता अब्ज आला आपण. अब्ज. माझ्याकडं अब्ज रुपये आहेत. माझ्याकडं अब्ज रुपये आहेत. पाहिजे का तुम्हाला काही? नको. बर, माझ्याकडे नाही तर तुमच्याकडे नाही. चला, ओके. आता बघा, आता ही संख्या वाचायची. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज. किती अब्ज? 2 अब्ज.
53.
56 कोटी, 2 अब्ज 56 कोटी 12 लाख
12,35,676.
35,676. बरोबर समृद्धी? समृद्धी बरोबर का? समृद्धी 2 काय
कोटी कोटी.
कोटी का अब्ज?
अब्ज अब्ज.
अब्ज. 2 अब्ज 56 कोटी 12 लाख 35,676.
कोटी 12 35,676.
किती अंकी संख्येचं वाचन तुम्हाला करता येईल आता?
10.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. अब्ज. सगळ्यात शेवटचं किती? 2 अब्ज म्हणायचे याला. मी संख्या देतो तुम्हाला वाचता आला पाहिजे. बघा आता संख्या देतो तुम्हाला एक 10 अंकी तुम्हाला संख्या प्रत्येकाला वाचता आली पाहिजे. हा फक्त हात वर करायचा आता. कोण सांगतो रे मला? हात वर करा. 10 अंक आहेत बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला 10 अंकी संख्या तुम्हाला आता मी शिकवली, यायला पाहिजे. हा वाच वेदांत, वाच. ये चल इकडे ये पुढं. बघा आता पाचवीचा वेदांत आहे, त्याला 10 अंकी संख्या वाचता येते. इकडून एककापासून सुरुवात करायची.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज.
अब्ज. अब्ज म्हणल्यास मग इथे कॉमा द्यायचा. हा, दोन दोनचे टप्पे पाडायचे.
3 अब्ज. 3 अब्ज 6 63 कोटी
6 वर 3 हा 63 कोटी
45 लक्ष
हा 45 लक्ष 67
67,000 895.
हजार. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. बघा वेदांतनं अगदी बरोबर संख्या वाचली. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दसकोटी, अब्ज. 3 अब्ज 63 कोटी 45 लाख 67,895.
95.
बरोबर आलं लक्षात मारुती? आता परत एकदा देतो संख्या. किती अंकाचं वाचन करता येईल तुम्हाला? 10 अंकाचं. असे 25 अंक आहेत. 25 अंकापर्यंतच्या संख्या तुम्हाला वाचता येतात. परत एक संख्या देतो मी. हा, कोण वाचतं रे? 10 अंकी दिली संख्या तुम्हाला मी आता शिकवली, 10 अंकी संख्या कशी वाचायची, आणि आता वेदांत वाचून पण दाखवली. यश, एकक, दशक, शतक, हजार असं म्हणायचं, वाचता येईल बरोबर. ये चल ये. बघा आपला यश वाचून दाखवतोय आता. इकडे बघ. हा, एकक मन मोठ्याने.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दसकोटी, अब्ज.
अब्ज. हा.
4 अब्ज.
4 अब्ज. अब्जाच्या अगोदर काय होतं? कोटी. हे 2 कोटी म्हणा, हे दोन्हीला घे अंक.
53 कोटी.
53 कोटी, शाबास. हे दोन घे.
45 हजार.
कोटीच्या अगोदर?
लक्ष.
लक्ष, 45 लक्ष. हा, पुन्हा हे दोन घे.
67,000.
हा.
एक 800.
892. Very good. Best टाळ्या वाजवा. आलं की? आहे का नाही? आलं. आता परत देतो एक संख्या.
15 मिनिट.
हा, चला बघा आता पुढे आणखी एक संख्या देतो आपण, बघूया आता येते की नाही तुम्हाला. येईल ना वाचता?
हो सर.
10 अंकापर्यंतच्या संख्या तुम्हाला आता वाचता येतात. सोपं आहे, काही घाबरायचं कारण नाहीये. फक्त आपल्या उजवीकडून डावीकडे वाचत वाचत यायचं, एकक दशक असं म्हणत म्हणत यायचं, संख्या तुम्हाला वाचता येईल बरोबर. बघा, हा, किती अंक आहेत रे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा, 10 अंकी तुम्हाला मी आता शिकवलं. परत कोणी वाचायला? चल मारुती, शाबास.
सर.
ठीक आहे, आता मारुतीला येऊ दे.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज.
मोठ्याने. खाली कर. हा, अब्ज. मग किती अब्ज?
2 अब्ज.
2 अब्ज.
34 कोटी.
34 कोटी.
45 लक्ष 60 67,892.
लक्ष. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा. बघा, त्याने बरोबर वाचले. म्हणजे आता तुम्हाला 10 अंकापर्यंत संख्या सुद्धा सहज वाचता येतात. वाचता येतात का नाही? हा.